ओग करते ती तू तिला का बरं रडते ती? ओग कर तिला, ओग परत कर, ओग कर, ओग रडू नको तिला, सांग रडायचे नाही, ओग. तू पण काय हंबा करते तू? हंबा झाली तू? कुठे चालली हंबा? हं? कुठे चालली हंबा? उठ. हं.
Bye.
कुठे चालली तू? रडते का ती? तिला ओग ओग करते तू, रडते ती? ओग ओग. हं. आर्या काय करते? विठ्ठल विठ्ठल नको आर्या, असं नाही करायचं बाळा. झोपेतून उठून लगेच खेळायला लागून गेले आमच्या आर्या शौर्या. ते ते नाही घ्यायचं शौर्या, ठेवून दे चल. शौर्या ठेवून दे बाळा, ते ठेवून दे. आर्या कम बेटा, आर्या हे घे, कम कम here. छान छान काय छान छान. Come here Arya. Arya ball दे ग माझ्याकडे, बॉल दे बॉल. काय छान छान बॉल दे मला, चल कम here.
घे ग चॉकी, कोणाला पाहिजे? घे चॉकी घे. कम चॉकी घे, कम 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 चॉकी, कम शौर्या.